buldhana जिल्ह्यातल्या सिंदखेड राजा शहरातील ऐतिहासिक राजे लखुजीराव जाधव यांच्या समाधीच्या परिसराचा जीर्णोद्धार अनेक महिन्यांपासून सुरू आहे. मात्र हे काम सुरू असताना शेषशाही विष्णू भगवान आणि लक्ष्मीची 3.5 ते 4 फूट लांबीची आकर्षक मूर्ती आढळली असून ही मूर्ती काढण्याचं काम अतिशय सावधगिरीने सुरू आहे. सिंदखेड राजा ऐतिहासिक पार्श्वभूमी असलेलं शहर आहे. या शहरात विविध ऐतिहासिक वास्तू असून या वास्तूंचे जतन आणि संवर्धनाचे काम प्रगतीपथावर आहे. हे काम सुरू असताना ऐतिहासिक राजे लखुजीराव जाधव यांच्या समाधीच्या समोर मागील महिन्यात 12व्या शतकातील गाडल्या गेलेल्या शिवमंदिर आणि अत्यंत सुरेख शिवलिंग सापडलं होतं. आतापर्यंत जवळपास हे मंदिर 10 फूट उत्खनन करण्यात आलं असून आता पुन्हा अचानक शेषशाही भगवान विष्णूच्या मूर्तीचा काही भाग सापडला असून अत्यंत हळुवारपणे या मूर्तिका बाहेर काढण्याचं काम सुरू आहे. सलग 4 दिवसांपासून ही मूर्ती हातानं काढण्याचं काम सुरू आहे.